माय कॅम री शॉ आणि समा थेट पंधरा शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
नमस्कार शिव या सर्वांनी लाईव्ह वरती फटाफट.
तीस सेकंद शून्य ब थेट. लाईव्ह चॅट श चॅट ने श कॅम म कॅ री श आ थेट बेच शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. आग लाईव्ह श संदीप देशमुख अडतीसशे ब्याऐंशी नमस्कार बटन.
राम राम देशमुख साहेब, राम राम दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती. झालं का हो तुमचं जेवण वगैरे? काय चालू आहे कामकाज? लाईक करा स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला.
हे चॅट पर ने श कॅ कॅ श आ स थेट एक एक आता पाहत आहेत एक लाईक. आघाडीचे एक आता एक थेट स आ श र म कॅ श च हे संदीप देशमुख अडतीसशे ब्याऐंशी शेतातली कामे अजून आटोपले नाही बटन.
नाही का? हं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हो, लय नुकसान करून दिलेलं ना हो काही काही ठिकाणी. अहो, मी आज जी जी चोवीस तासला जी बातमी ऐकली होती का? काही लोक गुहेमध्ये राहतात बाबा. कोणतं गाव ते? अकोले. हा, अकोले तालुक्यात कोणतं तरी गाव आहे ते. नंबर असताना तुम्हाला खरंच लिंक शेअर केली असती मी ती. डोंगराच्या पोटाशी बापू.
हे चॅट पर्याय न श कॅम कॅ श आ स थेट एक आता पाहत आहेत एक लाईक.
ना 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 ना.
श त संदीप हे सं हे चॅट पर्याय ने श कॅम म कॅ र श आणि स थेट दोन आता पाहत आहेत एक लाईक.
सर्वांनी या लाईव्ह वरती पटापट पटापट कमेंट करा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो. कहती है मेरे सैया.
तीन पंचवीस आता पाहत आहेत एक लाईक.
पटापट पटापट लाईक करा सर्वांनी लाईव्हला. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा छान छान. स्क्रीनला डबल टच करून लाईक करा, लाईव्हला सबस्क्राईब करा.
बावीस आता पाहत आहेत एक लाईक.
बावीस तेवीस लोक आहे शिशीवरती, कमेंट करा सर्वांनी. लाईक करा लाईव्हला, स्क्रीनला डबल टच करून लाईक केले नसेल तर लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा लाईव्हला. सर्व मित्रमंडळींचं काय चालू आहे?
तीन चौदा आता पाहत आहेत एक लाईक. आग ल श सं हे सं हे संदीप देशमुख अडतीसशे ब्याऐंशी नऊ लाख तीस हजार नऊशे पंचाहत्तर बटन.
ओके ओके दादा, मी घेईल तुमचा नंबर.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मला दादा दादा इन्स्टा I D number Insta I डीला आहे ना, म- मी तुम्हाला मी सहा सदुसष्ट एकोणपन्नास या इन्स्टा I डीला फा फॉलो करा दादा. मी बरोबर तिथून हे करतो. हे उडून टाका, कारण की नाही ते नको नको.
हे संदीप देशमुख अडतीसशे ब्याऐंशी चौदाशे चौदा बटन.
ओके ओके दादा, चौदा चौदा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. हे चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय सं हे संदीप हे संदीप देशमुख अडतीसशे ब्याऐंशी शेतातली कामे. संदीप देशमुख अडतीसशे ब्याऐंशी नऊ लाख तीस हजार नऊशे पंचाहत्तर बटन. स पुढे शीर्षक नाही. परिच्छेद. शब्द. शब्द वाचण्यासाठी वर्ण. सम दी प स्पे दे श मु ख स्पे तीन आठ आठ दोन पूर्ण स्पेस नऊ तीन शून्य नऊ सात पाच. सं हे चॅट पर्याय. संदीप देशमुख अडतीसशे ब्याऐंशी चौदाशे चौदा बटन.
ओके दादा.
सक्रिय करण्यासाठी सम दी प स्पे दे श मु ख स्पेस तीन आठ आठ दोन पूर्ण स्पेस एक चार एक चार.
हम्म. झालं दादा, उडून टाका, उडून टाका दादा. संदीप दादा उडून टाका.
हे चॅट प ने श कॅम र श आठ थे पा सात आता पाहत आहेत एक लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला, पटापट कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो.
सहा मिनिट एकोणपन्नास आता पाहत आहेत एक लाईक.
पटापट पटापट लाईक करा सर्वांनी लाईव्हला. एकोणपन्नास पन्नास लोक I C C वरती. जल्दी जल्दी लाईक करो. लाईव्ह लाईक केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
स थेट स आ श म कॅ श मेसेज मागे घेतला बटन सूचीमध्ये आहे पाच आयटम.
धन्यवाद दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. सन हे चॅट प संदीप देशमुख अडतीसशे ब्याऐंशी तुमची काय काम चालू आहे बटन.
काय दादा चालू आमच्याकडे साहेब सोगणं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. हे चॅट ने श कॅ म कॅ आणि थेट आठ आता पाहत आहेत दोन लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला.
थेट आ श म कॅमे श न च हे संदीप देश बॉट संद मे मे तक्रार काढा तक मेसेज पिन करा यूट्यूब संदीप देशमुख अड हे new live chat action chat पर्याय बटन.
थांबा, एक पिन I D join टाकतो मी. या आय डीला जॉईन करा भावांनो. या आय डीला तुम्ही जॉईन करा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. निर कॅम मा आ स थेट नऊ आता पाहत आहेत दोन लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला पटापट. चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. हो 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 थोडं लहान झालं होतं ते.
सात तीन आता पाहत आहेत दोन लाईक.
धन्यवाद. कोणी लाईक केले असेल तर त्यांना पण खूप खूप धन्यवाद. आणि आमच्या संदीप दादांच्या आय डीला पण जॉईन करा भावांनो. चॅनल आहे ना संदीप दादा तुमचं?
तीन आता पाहत आहेत तीन लाईक.
चॅनल आहे ना तुमचं?
आठ मी दहा आता पाहत आहेत तीन लाईक.
पटापट पटापट लाईक करा सर्वांनी लाईव्हला. चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. कमेंट करा. चलते चलते हुई रुक जाता हूँ मैं, रुक जाता हूँ मैं, खो जा.
आठ चार आता पाहत आहेत तीन लाईक. आठ थेट स आठ श कॅ म कॅम श न चॅट ॲक्शन न्यू हे संदीप देशमुख अडतीसशे ब्याऐंशी तुमची काय काम हे ॲक्शन चॅट पर बॉटम चॅट समोर चॅट बॉटम चॅट फिल्टर निवडले आहे निवडलं यूट्यूब चॅट पर्याय ॲक्ट न्यू श लाईक हे संदीप देशमुख अडतीसशे ब्याऐंशी तुमची काय काम हे ला श न्यू ॲक्ट चॅट नि श कॅम मा कॅम रि श आ स थेट नऊ सका तीन आता पाहत आहेत तीन लाईक.
म्हणजे सावली लावणं लावलं भैया त्याला.
तिकडं रुतला रे. अरे बापरे, का खडा रुतला बघ.
आघ चार आता पाहत आहेत चार लाईक.
धन्यवाद लाईक केल्याबद्दल. का खडा रुतला.
दहा चार आता पाहत आहेत चार लाईक. दहा थेट स आणि शेअर क चॅट ॲक्शन शक तत्वेचे ॲक्शन चॅट निर शे कॅम मा कॅम री शॉ आणि थेट दहा एक आता पाहत आहेत चार लाईक.
ला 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 ला. अरे
दहा शून्य आता पाहत आहेत चार लाईक.
<clears throat> आंबे हो, वा वा राजू.
दहा दोन आता पाहत आहेत पाच लाईक.
धन्यवाद लाईक केल्याबद्दल. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो, कमेंट करा.
अ थेट आठ श कॅ कॅम श चॅट ॲक्शन तीन कार्टून किंग शंभर यादव बटन.
मुझे प्यार की तमन्ना. नमस्ते नमस्ते सागर भाऊ, नमस्कार.
तीन एस जी आर मूळ नियंत्रक. काय चाले आहे बटन.
काही नाही दादा, एकदम भारी आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तुमचं काय चालू आहे महाराज? लई दिवसानं आले हो तुम्ही.
हे कार्टून किंग शंभर Y A D V button.
Thank you thank you.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चैनल पे नए नवीन नए हो तो सब्सक्राइब करो भाई यादव कार्टून किंग शंभर.
तीन न्यू लाईव्ह ॲक्ट चॅट कॅमे मा कॅ रि श आणि थेट अ चार आता पाहत आहेत सहा लाईक.
काय म्हणता सागर दादा मग? सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला पटापट.
अ थेट आणि श र कॅ कॅ श न चॅट ॲक्शन न्यू लाईव्ह राजू तबला एकतीस ए एल यू खे गनू बटन सूचीमध्ये आहे दहा आयटम.
नमस्कार नमस्कार राजू भाऊ, कसा आहात दादा तुम्ही?
हे एस जी आर मूळ नियंत्रक. थोडे काम असते बटन.
हो का?
हे राजू तबला एकतीस ए एल यू खे गनू बटन.
नमस्ते नमस्ते राजू भैया, कैसे हो?
सक्रिय करण्या एस जी आर मूळद्वारे मेसेज हटवला बटन.
कसे भाषे भाई, यांची भाषा कशी रे बाबा.
हटव कार्टून किंग शंभर लँड बटन.
हट कार्टून किंग शंभर लँड बट तीन new live chat action new live action मे कार्टून किंग शंभरावा एस एट जी एट आर मुअने लपवले.
Thank you सागरदा, खरंच यार.
सूचीमध्ये आहे चौदा आयटम.
अरे कसं नीट बोलतायत ते लोकांना.
ॲक्शन चॅट पर्याय निर्माण कर chat action menu. Bot Sandeep Deshmukh अडतीसशे ब्याऐंशी. तुमची काय काम चा मेसेज मेसेज अनपिन करा बट यूट्यूब ॲक्शन चॅट पर्याय चॅट कार्टून किंग शंभरावा एस निर्म शे मायक्रोफोन म्यूट करा बटन.
कार्टून किंग शंभर रिपोर्ट कर सकता हूँ भाई.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. कॅ र श आय थे ते चार आता पाहत आहेत सहा लाईक.
श्रीराम फायनल.
तेरा थे स आय श कॅ माय श ने चॅट हे एस जी एट आर मूळ नियंत्रक.
एक होतो वाटतं सागर दादा ते.
तुम्ही S S N G A button सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हो, काय म्हणतात अगं सागरदा? अ, मी ठीक आहे. मी मी ठीक आहे.
हे चॅट पर एस जी एट चॅट पर्याय but bottom chat field bot chat निवड रद्द केली आहे. टॉप मिस यूट्यूब चॅट पर्याय श ला हे एस जी एट आर मूळ नियंत्रक. तुम्ही S S N G A button सक्रिय करण्यासाठी हे लाईक श चॅट ने श माय र श आय स थे च दोन आता पाहत आहेत सहा लाईक.
काय नाही भाऊ दादा, सगळं ठीक आहे. आज लोक येतात असते दादा, सकाळी आठला पण येतात अरे आता पण आलेच. पण काही महामूर्ख येतात तसं कोणाच तरी गँग असते दादा, ती सांगितलेलं असेल कोणातरी.
चौदा एक आता पाहत आहेत सहा लाईक.
मला भांडे पाहिजे. भांडे बाई एकटा घरात घेऊन नाही जायची बाई. नाही नाही घेऊन नाही जायची.
निर्माण शेअर कॅमे मायक कॅ र श आय श आ स थे चौदा एक आता पाहत आहेत सहा लाईक.
तृतल बाई काट.
चौदा थेट स आय श र कॅ माय कॅ श ने चॅट पर बॉटम चॅट सम चॅट बॉटम चॅट निवडले आहे. निवड यूट्यूब चॅट पर्याय बटन सूची श ला हे एस जी एट आर मूळ नियंत्रक. तुम्ही S S N G A हे ला श चॅट ने श कॅ माय कॅ री श आय स थे पण दोन आता पाहत आहेत सहा लाईक.
कुठून आणलं?
वीस वीस तीस मिनिटं थांबतो. बघतो बी दिसता आज तुम्हाला. <coughs> कमेंटची वाट बघतो, नुसतं बसतो.
पुढे कुठे? जवळ. इथले भांडे बस. आजच फेकलं तुम्हाला कुठं कुठं?
सोळा मिनिट दोन आता पाहत आहेत, सहा लाईक. तीन आता पाहत आहेत, सहा लाईक.
चमचा येऊ आव.
स थेट स आय श कॅ माय कॅ श च वास काढ्या बाबा. बायकांचे ऐकून तुम्ही लाईव्ह वरचे लोक तोडले म्हणून सांगत असतो बायकांचे ऐकायचे नसते, बटन.
अहो दादा, तुमचं कशाला मी ऐकू राहिलो?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
काय दादा तुम्ही, अहो त्यांची मी कशाला ऐकू दादा? आणि माझ्या लाईव्हवर येत नाही ते. मी कशाला तोडले माणसं? आणि ते पण येत नाही माझ्या लाईव्हवर. तुम्ही काय असेल टेन्शन घेता? मी त्याच ऐकलं असतं तर आता लोक मी फोन कॉन्टॅक्ट बंद केले असते. काय तुम्ही राव. मी काय नाही आले नाही आले, मी बसत बसतो बसतो खेळत खेळत.
तीन वास काढ्या बाबा. आग लावे असतात बायका, बटन.
हो ते खरंय बाबा, तुम्ही म्हण- म्हणता ते खरंय.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
जाऊ द्या ते सगळे सुरून जा. तुमचं काय चालू आहे?
चॅट रे श कॅ माय कॅ र श आय स थेट स दोन आता पाहत आहेत, सहा लाईक.
कपडे घेतले की नाही दिवाळीचे?
सतरा दोन आता पाहत आहेत, सहा लाईक.
लाईक करा सर्वांनी लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा.
लाईक करा लाईव्हला पटापट.
लाईक करा. लाईक नाही करायचं का? लाईक करा तर.
V India five G, Chhatrapati Sambhajinagar, Pune.
अठरा स दोन आता पाहत आहेत, सहा लाईक. अठरा मिनिटे अकरा सेकंद थेट.
मी कशाला त्याला हे करू, जाऊ दे ते बोगस.
स आणि कॅ माय कॅ श ने च द वास काढ्या बाबा. दिवाळीला घेती बोली मैत्रीण काय करते काय माहीत, बटन.
हो का?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
जाऊ आता घ्या भाऊ, काय घ्यायचं तर मस्त दिवाळीला. अहो, क- दिवाळीला क- कपड्याला मान आहे, मोबाईलला मोबाईलचं बिग सेल स्वस्त झालं.
आता दुकानवाले सुद्धा फ्लिपकार्टच्या दामात मोबाईल द्यायले बारा तेरा हजाराचा फाईव्ह जीचा, सहा एकशे अठ्ठावीस नाही सहा दोनशे अठ्ठावीस काय करून भाऊ. Vivo T four, Samsung Samsung.
दो चॅट पर्याय ने शे माय श आठ थेट एकोणीस दोन आता पाहत आहेत सहा लाईक.
तुमची मस्करी गेली होती मॅम, मी कोणाचं ऐकायला बसलो का? तुम्हाला परत हे देणार होतो. तू पिसकले बाबा, तुला बस, तुम्हाला मस्करी नाही सर्वत्र बाबा, थोडं हसायचं, मला हसणं पण पुरडत नाही भाऊ कोणाला. अरे कोणाचं गोर आहे रे एक शेजारी
एकोण संध्याकाळचे सात वाजून बेचाळीस मिनिटे.
नाही, इकडं आरड या रस्त्याने जाताना.
संध्या दोन वास चॅट ने श कॅ माय कॅ री शॉ आणि थेट एक दोन आता पाहत आहेत सहा लाईक.
हम्म, खेळा खेळा, कोणाचं कशाला ऐकायचं?
एक थेट आठ रि कॅ माय कॅ श वास काढ्या बाबा. काय करता मोबाईलला पोरगी पटत नाही आता दिवस बेकार पडले आहेत बटन.
हा, मोबाईलच बरा आहे.
दो चॅट ने श माय कॅ रि शॉ आणखी सम थेट वीस मिनिट दोन आता पाहत आहेत सहा लाईक.
तुमचा काय भाऊ, तुमचा नादच खोळा आहे भाऊ.
तू आधीवर पाच पाच सहा वाट्या आता किती राहिल्या नुसत्या तीनच राहिल्या.
वास काढ दो चॅट श कॅ माय कॅ रि श आठ थेट दोन आता पाहत आहेत सहा लाईक वीस मिनिट थेट स आणि श रि कॅ माय श ने चॅट प दोन चॅट ने शेअर कॅम मायक कॅमेरा रिटच सुरू करा कॅ माय श न च वास काढ्या बाबा.
तुमचे नादच खुळा आहे भाऊ,
कशाचा नाद खुळा नुसते नादी लावतात बटन.
तुमचा नादच खुळा आहे भाऊ,
सक्रिय कर दोन चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
तुमच्या डोळ्यावाल्याचा नाद खुळा आहे बाबा.
निर शे कॅम मायक कॅमे रिटच सुरू रिटच बंद करा बटन.
हे ऑप हे ऑप्शन काय बरं पाहतो, रिटच म्हणजे काय पाहतो पाहतो रे, कसं ऑप्शन असतं रे पाहू बरं, रिटच ॲड.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. रिटच सुरू शॉर्ट आणखी स थेट एकवीस दोन आता पाहत आहेत सहा लाईक. एक थेट
ओ म्या करू टन टन.
आणखी स थेट एक दोन आता पाहत आहेत सहा लाईक एक थेट एक दोन एकवीस मिनिट थेट
मोटरसायकल आली रे, मोटरसायकल आली. चार पाच मिनिटं घेतो, झालं का मग.
समा थेट एकवीस दोन आता पाहत आहेत सहा लाईक.
अं, चला वीच वीच सिम वीच सिम लावतो मी आता फाय जीच आहे.
बा थेट स आ मा श च वास काढ्या बाबा. आम्हाला डोळे असून काही उपयोग नाही डोळा मारायला तसा रिप्लाय येत नाही बटन.
मग तुम्हाला डोळे ना भाऊ, तुम्हाला तुम्ही काही पण करू शकता.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हं. आता असली आयडी नाही दादा, आता दुसरी आयडी घेऊन या. आता दुसरी आयडी घेऊन या आपली. जाऊ द्या हो दादा, काय काय ते सगळे फंडे असते, ते फंडा गळ्यात गुंतवून घ्यायचो नाही.
दोन चॅट निर्माण शेअर कॅम माय कॅम री श आ स थेट तेवीस मी एक आता पाहत आहेत सहा लाईक.
या आपल्या असल्या आयडी ना. जाऊ द्या दादा.
ते थेट स आ श र माय श ने च दो वास काढ्या बाबा. बघू एक लागली नादी बघतो पटती का ती बटन.
Okay okay <laughs> okay Okay, माहिती आहे माहिती आहे, जाऊ द्या आता.
सक्रिय करण्यासाठी double tap. दो चॅट श कॅ माय कॅ रि आ स थेट च दोन आता पाहत आहेत सहा लाईक.
जाऊ द्या दादा, आपण इंस्टाग्रामला बोलू. तुम्हाला इंस्टाग्रामला I D message पाठवलेला आहे ना, परत पाठवा एकदा.
चो दोन आता पाहत आहेत सहा लाईक.
<coughs>
चोवीस दोन आता पाहत आहेत सहा लाईक. थेट स आ श माय कॅ श ने च दोन बट वास काढ्या बाबा. डिलीट केल मी सर्व काही नाही ठेवले बटन.
परत घ्या इंस्टाग्राम.
चॅट ने श कॅ माय कॅ र श आ सम थेट पण दोन आता पाहत आहेत सहा लाईक.
बाय बाय भाऊ थोडा.
पंच दोन आता पाहत आहेत सहा लाईक.
लोक आले, थांबा, तिकडे जावं लागेल पुन्हा.
प थेट समाप्त बटण.
भेटू संध्याकाळी.
सक्रिय करण्यासाठी तुम्ही ठीक आहे. यूट्यूब.